महाराष्ट्राच्या राजकारणात नेते येतात, जातात, परत येतात, पण कधी कधी या परतीच्या डावपेचांमुळे संपूर्ण खेळच बदलून जातो. आज आपण बोलणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांच्या एका विधानावर. हे विधान एवढं बोलबाला करणारं आहे की मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यावर खोचक प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यातच ओबीसी नेते छगन भुजबळांवरही जोरदार हल्लाबोल झाला आहे. हे सगळं कसं घडलं, चला सुरुवातीपासून पाहूया. ही कथा आहे राजकीय महत्वाकांक्षेची, जबाबदाऱ्यांची आणि सामाजिक तेढीची, ज्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आणखी रंगविरंग झालंय. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यातील एक ओळखीचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजित पवार गटाचे ते आमदार असून आधी अन्न व नागरी पुरवठा मंत्रीही होते. पण जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्याकांडाने धनंजय मुंडेच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसला. हत्याकांडात धनंजय मुंडेचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराड यांचं नाव आलं. कराडाला अटक झाली आणि विरोधकांकडून धनंजय मुंडेवर राजीनामा देण्याचा दबाव वाढला. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तर मुंडेंना सह आरोपी म्हणून न्यायालयात घेऊन जाण्याची मागणीही धरली. संतोष देशमुख यांच्या बहिणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्याय मिळेपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार व्यक्त केला. या प्रकरणाने बीडमध्ये जातीवाद आणि गुन्हेगारीच्या मुद्द्यांवरून तणाव वाढला. अखेर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर ते वैद्यकीय कारणास्तव काही काळ सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर राहिले. पण राजकारणात कोणी कायम दूर राहू शकत नाही, हो ना? आता मुंडे पुन्हा सक्रिय झाले आहेत, पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये दिसू लागले आहेत आणि त्यांच्या मनात पुन्हा मंत्रिपदाची महत्वाकांक्षा जागी झाली आहे. हे सगळं कसं समोर आलं? दोन हजार पंचवीसच्या बावीस सप्टेंबरला रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा एक भव्य कार्यक्रम झाला. या कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या नागरी सत्काराचा होता. लंडन येथील लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये तटकरे यांना भारत भूषण हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला होता. त्याचा सत्कार म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, आमदार धनंजय मुंडे, महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार सुनील शेळके आणि पक्षाचे इतर प्रमुख नेते उपस्थित होते.
हजारो कार्यकर्ते आणि नागरिकही हजेरी लावली होती. या भर सभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरे यांना थेट विनंती केली. त्यांचं बोलणं असं होतं, माझी सुनील तटकरे यांना विनंती आहे की त्यांनी कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावे. आम्ही चुकलो तर आमचे कान धरावे, चुकलो नाही तर चांगलेच आहे, पण आता रिकामे ठेवू नका, जबाबदाऱ्या द्या. हे ऐकून सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. मुंडे यांनी पुढे तटकरे यांचं कौतुकही केलं. मला यापूर्वी विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. खरं तर त्यावेळी सुनील तटकरे हे विरोधी पक्षनेते होणार होते. माझ्यासारखे असंख्य तरुण आज सुनील तटकरे यांच्यामुळेच तुमच्या समोर उभे आहेत. मुंडेंची ही विनंती फक्त एका नेत्याची नाही तर पुन्हा मंत्रिपद मिळवण्याच्या धडपडीची आहे. अजित पवार यांनीही यावर प्रतिसाद देत धनंजय मुंडेंच्या विनंतीला मान दिला जाईल आणि त्यांच्या मागणीचा विचार केला जाईल असं सांगितलं. यामुळे मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनाचे संकेत मिळाले आहेत. पण हे सगळं इतकं सोपं आहे का? नाही ना. आता यावर मराठा आंदोलकांची प्रतिक्रिया आली आहे आणि ती खूपच खोचक आहे. धनंजय मुंडेंच्या या विधानाची बातमी लगेचच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या कानावर गेली. पत्रकारांनी त्यांना प्रतिक्रिया विचारली आणि जरांगे पाटलांनी सभेतच जसाच तसं उत्तर दिलं. त्यांचं बोलणं होतं की त्यांना रोजगार हमीच्या कामावर जा म्हणावे, बाराची खोदायला तो माझा प्रश्न नाही, तो राजकीय आणि त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मराठ्यांच्या नादाला लागू नका. मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा कार्यक्रम झाला, इथे मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा खेळच संपला. हे ऐकून राजकीय वर्तुळात धुमाकूळ घातला गेला. जरांगे पाटील म्हणाले, लोकांना तसाच कामाला लावतो, मग त्याला खेळायला रान मोकळं राहतं. हा फुकटात जातींचा उपयोग करून घेतो, तू गरीब जातींचा फुकटात उपयोग करून घेतो, त्याला भारी गेम जमतो, असा त्यांनी टोला लगावला. यातून स्पष्ट होतं की जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात धनंजय मुंडेंना मिश्रित करू इच्छित नाहीत. आधीच्या हत्याकांड प्रकरणातही जरांगे पाटलांनी मुंडेवर टीका केली होती. धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला होता. जरांगे पाटलांच्या या प्रतिक्रियेने मराठा ओबीसी तेढी पुन्हा तापली आहे आणि याच वेळी त्यांनी ओबीसी नेते छगन भुजबळांवरही जोरदार हल्लाबोल केला आहे. चला आता त्याच्याकडे वळूया. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंच्या मुद्द्यावर बोलताना छगन भुजबळांनाही सोडलं नाही. भुजबळ हे ओबीसी नेते आणि मंत्री आहेत, पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ते नेहमीच विरोध करतात. जरांगे पाटलांनी म्हटलं, ओबीसीला सर्वात मोठा डाग असेल तर तो छगन भुजबळ आहे.
सगळ्या ओबीसी आणि मराठ्यांचे त्याने वाटोळे केले, त्याला पापाची फेड करावी लागणार आहे. न्यायदेवता त्याच्यासाठी नाही, सर्वांसाठी आहे. तुझ्या डोक्यावर पापाचा हात आहे, पापाचा घडा भरला आहे तुझा, तुला अजून खूप भोगावे लागणार आहे. हे बोलणं ऐकून ओबीसी आणि मराठा समाजात खळबळ उडाली. जरांगे पाटलांनी पुढे म्हटलं की भुजबळ हे सरकारसाठी धोक्यातील घंटा आहेत. भुजबळ नाराज असतील तर हिमालयात जावं, त्यांना जेलमध्ये टाका, नाहीतर फडणवीस सरकारला डाग लावू शकतात. छगन भुजबळांनी मराठा आरक्षणाच्या जी आरला मुंबई हायकोर्टात आवाहन दिलं होतं आणि ते कुणबी समाजाला ओबीसीत समाविष्ट करण्यास विरोध करतात. जरांगे पाटलांच्या मते भुजबळ हे स्वतःच्या स्वार्थासाठी ओबीसी नेत्यांना पुढे येऊ देत नाहीत. जब तक वह बने रहेंगे किसी को उभरने नहीं देंगे असे ते म्हणाले. हे सगळं मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर घडत आहे. अठराशे एक्क्याऐंशीच्या हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना आरक्षणाचा हक्क आहे असा दावा जरांगे पाटील करतात, पण भुजबळांसारखे नेते याला विरोध करतात, ज्यामुळे सामाजिक तेढ वाढते. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही जरांगे पाटलांवर टीका केली आहे. जरांगे येडपट आहे, संविधान मान्य नाही असं म्हटलं, पण जरांगे पाटलांना हे काही हरवत नाही. ते म्हणतात मराठा आणि ओबीसी एक होत आहेत, भुजबळांसारखे नेते ते तोडू शकत नाही. हे सगळं घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देत आहे. धनंजय मुंडेंची तटकरे यांना विनंती ही फक्त वैयक्तिक नाही, तर राष्ट्रवादीच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या आतल्या राजकारणाची आहे. पक्षात सुनील तटकरे यांचं वजन वाढत आहे आणि मुंडेसारखे नेते त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. पण मनोज जरांगे पाटलांच्या प्रतिक्रियेने अजित पवारांना इशारा मिळाला आहे. मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा खेळ संपला. हे विधान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा अद्याप कायम आहे आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाने सरकारला अडचणीत आणलं आहे. दुसरीकडे छगन भुजबळांवरचा हल्लाबोल ओबीसी समाजात खळबळ माजवतोय. भुजबळ हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्यावर पापाचा आरोप करणं हे पक्षातल्या अंतर्गत कलहाचं लक्षण आहे. जरांगे पाटलांच्या मते भुजबळ हे दुष्ट विचारांचे नेते आहेत, जे स्वार्थासाठी समाज तोडतात, पण ओबीसी नेत्यांना हे मान्य नाही. यामुळे महायुती सरकारला मराठा ओबीसी एकत्र आणण्याची मोठी जबाबदारी आहे, नाहीतर निवडणुकात हे मुद्दे सरकार विरोधात जाणवतील. अजून एक गोष्ट, संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास अद्याप सुरू आहे.
वाल्मिक कराड जेलमधून फोन करतो असा आरोप विरोधक करत आहेत. धनंजय मुंडे पुन्हा मंत्री झाले तर बीडमध्ये रक्तपात होईल असा इशाराही आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटले, मनोज दादा जरांगे पाटलांमुळेच मला न्याय मिळेल. हे सगळे एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणाला रोमांचक बनवत आहे. मित्रांनो, धनंजय मुंडेंची धडपड, तटकरे यांची विनंती, जरांगे पाटलांचा टोला आणि भुजबळांवरचा हल्लाबोल हे सगळं दाखवतं की महाराष्ट्राचं राजकारण कधी शांत राहत नाही. हे नेते, आंदोलन, हे आरोप सगळं समाजाच्या न्यायाच्या लढ्यात गुंतलेलं आहे. मराठा आरक्षण मिळेल का? ओबीसी आणि मराठा एकत्र येतील का? धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळेल का? हे प्रश्न काळच उलगडेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, समाजाचा न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. मित्रांनो, ही होती आजची राजकीय घडामोडींची सविस्तर माहिती. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायलाही विसरू नका bolmh या आपल्या प्रिय चॅनलला. धन्यवाद.